आणि चला आता जाऊयात. इथे हा जो बोर्ड बघता ना, अबीज मेकअप स्टुडिओ अँड अकॅडमी, आणि हे आहेत आपले अभि सर. हॅलो. <laughs> नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आता क्लासला जायची तयारी झालेली आहे. आता वाजले आहे 9:15 आणि एक 10-15 मिनटामध्ये निघायचंच आहे. आहोंचं जेवण चालू आहे, मग आहो सोडतील आणि मग ते पुढे जातील. तर मी छान अशी तयार झालेली आहे आणि हा ड्रेस कोड आहे, ब्लॅक कलरचा टी शर्ट आणि जीन्स. तर तो आजपासून आता सुरुवात केलेली आहे. आणि मस्त असा डब्याला घेतलेला आहे टोमॅटोची चटणी आणि चपाती, पाणी बॉटल. आता हे सगळं घेतलेलं आहे. आता सगळं मी बॅगमध्ये भरते. माझी जी बाकीची तयारी राहिलेली आहे ती सगळी आवरते आणि मग निघते क्लाससाठी. माझ्या क्लासमुळे आहोंचे काम वाढले, त्यांना पाचवडवरून मला सोडून वाईला जावं लागतं आहे. <laughs> तर आता मी आली आहे क्लासमध्ये. इथे बघू शकता समोर हा आहे आपला क्लास. आणि चला आता जाऊयात. इथे हा जो बोर्ड बघता ना, अबीज मेकअप स्टुडिओ अँड अकॅडमी, आणि हे आहेत आपले अभि सर. हॅलो. <laughs>
हार्ड करायला. झाली छान.
खूप छान झाले.
मस्त पटकन होणारी आहे.
पटकन होणारी आहे आणि दिसायला खूप छान दिसते. कोणालाही आवडेल सगळ्यांना असा खोपा आहे, मेसी खोपा. खोपामधल्या सगळ्यात हा जास्त चालतो आणि इन्स्टाला तुम्हाला बघायला पण भेटतो हा खोपा.
आता आपण प्रॅक्टिस करायची. आणि मॅडमने सरांनी दाखवल्याप्रमाणे मग आम्ही ही प्रॅक्टिसला इथे सुरुवात केलेली आहे. आणि इथे मी बनवलेली आहे ही बार्बी हेअरस्टाईल आणि किती छान झाले बघा. त्यानंतर इथे मी खोपा करायला घेतला, मेसी खोपा, पण टाईम झाला होता त्याच्यामुळे मग फक्त मी कर्ल करून ठेवले. म्हटलं तर उद्या आल्यानंतर मग करायला येईल. तर आता म्हणजे उद्या सगळं प्रॅक्टिसचाच दिवस आहे, तर मग बघूयात आता किती छान छान अजून हेअरस्टाईल आपल्याला शिकायला मिळत आहेत ते. आणि मग काय, आपली लाल परी जिंदाबाद. आणि निघालो आता घरी. जो पोवई नाका आहे ना, तर तिथूनच ही टर्न करून येते पुन्हा गाडी. मधला रोड बंद केला असल्यामुळे. तर जो इथे पोवई नाक्यावर हे खालून रस्ते हे केलेले आहेत, तर तिथूनच हा वरून टर्न घेऊन आता ही गाडी जाईल. कधी संध्याकाळी राहता नाही जायचं, लगेच यायचं. ते काय आला नाही निघाला.
हे फक्त टाईमपास होता, म्हणजे मी जस्ट एक टाईमपास म्हणून मी करत होते, म्हणजे दोन्ही पण आयब्रोज अप करायचे. तर आशू आत्ताच कॉलेजला गेलेली आहे, कारण रात्री खूप लेट झालं आणि मला म्हणजे व्हिडिओ करायला आणि काय हे झालंच नाही, कारण इतकी झोप आणि इतकं कंटाळा आला होता दिवसभर काल क्लासमध्ये उभं असल्यामुळे ना, म्हणजे एकदम थकल्यासारखं झालं होतं. आणि पटकन जेवण आवरलं आणि लवकरच झोपले. मला वाटतं मी 10, 10:15ला झोपली असेल, इतका कंटाळा आला होता. <laughs> त्याच्यामुळे मग काल व्हिडिओच नाही बनवला, म्हणून मग आता हे थोडंसं एंड करते आपल्या कालच्या व्हिडिओचं. तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते आणि पुन्हा आजचा व्हिडिओ पुन्हा मी स्टार्ट करेन नव्याने. तर आत्ता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. <laughs> बाय.